अ, आजच्या या दिवशी मला एवढंच सांगायला लागेल की आपलं हेल्थ ही सर्वात मोठी आपली स्ट्रेंथ आहे आणि आपली हेल्थ ही जपून ठेवणे सर्वात मोठं काम आहे. आणि जर हेल्थ सगळीकडे चांगली असेल तर आपल्या ज्या ॲम्बिशन्स आहेत, आपल्या ज्या पुढच्या कल्पना आहेत, आपले जे प्लॅनिंग आहे, सगळं व्यवस्थित राहतं नेहमी. आणि हेल्थ चांगलं करण्याकरता आजकाल त्याच्यावर अफेक्शन करणारे फॅक्टर्ससुद्धा खूप आहेत. एन्व्हायरमेंटल चेंज आहे, नंतर डाएट चेंज आहे, नंतर स्वतःचे पर्सनल फॅक्टर आहे, नंतर काही हॅबिट्स आहेत, काही नंतर पॅसिव्ह स्मोकिंग आहे, नंतर तुमचा क्लायमेटमध्ये धुळीचा प- प्रभाव म्हणा किंवा व्हायरल इन्फेक्शन्स म्हणा, पॅन्डेमिक म्हणा, तर अशा याच्यामध्ये आपली हेल्थ आपल्याला खूप चांगली ठेवायला लागते. त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपचा सर्वात मोठा रोल आहे. जर आपल्याला काही आजार जरी नसेल तरी असे आजार बरेचसे हिडन असतात, ते आपल्याला माहीत नसतात. Generally vitamin B twelve deficiency, vitamin D deficiency हे आपल्याला कधीच लक्षात येत नाही जोपर्यंत ते शेवटच्या टप्प्याला जात नाही. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी आणि आपलं आरोग्य आणि आपले सर्व अवयव चांगले काम करतायत का नाही हे बघण्याकरता कमीत कमी वर्षातून एकदा आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करणं जरुरी आहे. आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन जे आपल्याला रिस्क फॅक्टर वाटत आहेत ते करणे आणि त्याचं हेल्थ चेकअप करून आपल्या आपली जी बॉडी आहे ती व्यवस्थित आहे का नाही याचं सर्टिफिकेट आपण स्वतःच मिळवणे, जेणेकरून पुढं काही जर झालं तर आपल्याला व्यवस्थितपणे त्याचं ॲनालिसिस करता येतं आणि डॉक्टरांनाही त्याची खूप मदत होते. त्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
सर, बाहर के खाने में और घर के खाने में कितना डिफरेंस है, क्या कितना नुकसान है सर?
बाहेरच्या खाण्यामध्ये बेसिकली क्वालिटीचा जो प्रभाव आहे तो क्वालिटीचा प्रभावाची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही. दुसरं, तेल जे वापरतात बाहेर, बाकीचे जे ऑइल्स आहेत, बाकीचे जे ज्या वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल आहे मिक्स करून वापरतात किंवा एकदा वापरलेलं जे तेल आहे ते तेल आपण न फेकून देता त्याच्यातच दुसरं तेल टाकणार. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून बरेचसे पोटाचे आजार आहेत, कॅन्सर आहे, डाएट फॅक्टरमुळे अल्सरचे आजार आहेत, या सर्व लाँग टर्म आजाराचा समावेश याच्यामध्ये होतो. गॅस्ट्रोएंटरायटिस, पेशंटला पॉयझनिंग होणे, दूषित अन्न खाणे, या सर्व याच्यामध्ये आपण नेहमी फ्रेश अन्न आणि जे सकस आहार आहे तोच घेतला पाहिजे.
आपला शेवटचा प्रश्न, आपल्या हॉस्पिटलमध्ये आता नवीन नवीन तकनीक यायला लागले, नवीन नवीन आता शोध लागायला लागले.
येस.
एवढे असे आजार झाले क्रिटिकल का त्यांना काही इलाज नाही, तर आपण कसं काय हँडल करायला लागले? शंभर दीडशे डॉक्टरची टीम आहे तुमच्याकडं.
येस, याच्यामध्ये कसं आहे की हा सगळा टीम अप्रोच आहे. आम्ही आता नवीन नवीन आमचा एक प्रोजेक्ट येतो आहे, त्याच्यामध्ये रेडिएशन युनिट आणि पेडियाट्रिक युनिट येत आहे. आणि आत्ताची जी आमची टीम आहे ती जवळपास सत्तर ऐंशी लोकांची टीम आहे आणि सर्व सुपर स्पेशालिस्ट आपण इथे एकाच छताखाली घेतलेले आहे. त्यांची युनिकनेस असा आहे की कुठलाही सुपर स्पेशालिस्ट हा पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्याला इथे अवेलेबल होऊ शकतो. आणि आजकाल जे काही आजार आहे ते फायनल फाईन ट्युनिंग करून सुपर स्पेशालिस्टच्या दृष्टीनेच आपल्याला बघायला पाहिजे, जेणेकरून सर्व सुपर स्पेशालिस्ट एकत्र येऊन आपल्याला जे काही करायचं आहे त्या त्यांना जो कॉम्प्रिहेन्सिव्ह ट्रीटमेंट आहे ते आपण करू शकतो. याप्रमाणेच आपण हॉस्पिटलची आखणी केलेली आहे.
आपल्याकडे जे किडनी प्रत्यारोपण हे अजून बाकीचं काय काय आहे?
कुठलं?
म्हणजे किडनी ट्रान्सफर.
किडनी ट्रान्सप्लांट आणि kidney transplant, liver transplant, heart transplant हे रुटीनली आपल्याकडं होतं. कालच आपण अवयवदान केलं, आपल्याला माहीत असेल.
हो हो, बातम्या लावल्या.
आणि त्याच्यामधली किडनी जी आहे ती आपल्याकडंच लावण्यात आलेली आहे.
हो.
आणि मिसमॅच किडनी ट्रान्सफर म्हणजे ज्यांचं ब्लड ग्रुप ह्या नातेवाईकांचा जुळत नाही, अशा लोकांचं सुद्धा नातेवाईकांचं किडनी ट्रान्सप्लांट आपण करत आहोत.
हं.
आणि त्याचे वेगळं टेक्निक आहे, ते आपण आत्मसात करून जवळपास पन्नासच्या वर अ, असे किडनी ट्रान्सप्लांट आपण केलेले आहे.
एक आनंदाची गोष्ट अशी डॉक्टर साहेब का तुमच्याकडं सगळे योजना, शासनाच्या सगळ्या योजना होतात आणि कोणतंच पेशंट असं तुम्हाला असं वाईट बोलत नाही किंवा तो सॅटिस्फाय होऊन जातो दवाखान्यात. हे जे स्किल आहे हे तुमच्याकडेच अनुभवायला मिळतं पूर्ण औरंगाबाद संभाजीनगरमध्ये.
हां, म्हणजे समाधान व्यक्त करतो जाताना की यांच्यामुळं मला जीवदान मिळालं, यांच्यामुळं आमचं
Thank you, thank thank you, thank
हा, त्याबद्दल काय टेक्निक काय तुम्ही काय म्हणाल, एक मिनिटात बोला.
नातेवाईकांना.
नाही, टेक्निक म्हणजे कसं आहे की आपण डॉक्टर असताना हा विचार नेहमी केला पाहिजे की डॉक्टर असताना आपण पेशंटची ट्रीटमेंट का करायला लागते, म्हणजे पेशंटची ट्रीटमेंट हा आधी विचार केला पाहिजे.
हं.
तरी आमचं ब्रीदवाक्यच असं आहे की ट्रीटमेंट बियॉन्ड फायनान्शियल बाउंड्रीज, म्हणजे पैशाच्या अभावी कोणाला ट्रीटमेंट न मिळणे असं कधी व्हायला नाही पाहिजे.
हं. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना काय मदत करू शकतो, जेणेकरून हॉस्पिटल त्याला काय तयारी दाखवू शकतं किंवा योजना काय असतं, सरकार तयारी काय दाखवू शकतं, पेशंट काय करू शकतो, अशा तिन्हीच्या माध्यमातून एकत्र करून जेव्हा आपण पेशंटची ट्रीटमेंट करतो तर generally ninety five to ninety nine पर्सेंटमध्ये आपण पेशंटला सॅटिस्फाय करू शकतो आणि चांगली ट्रीटमेंट होऊ शकते.
हं. हो.
Thank you sir.
Thank you. Thank you.